करायचे आहे. बाबांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी ओवी म्हटली जाईल, सरळ सरळ तिचा अर्थ सांगितला जाईल. आणि तुमच्या मेणबत्त्या लावून घ्या, तुम्हाला दिले ते लावून घ्या, खाली दिले नाही का? बरं, सर्वांनी फक्त इथे लावलेल्या मेणबत्त्याकडे पाहायचं आहे. बाबा.
जैशी दीप कळिका धाकुटी,
जैसी दीप कळिका धाकुटी,
परी बहु तेजा ते प्रगटी,
परी बहु तेजा ते प्रगटी,
तैसी सद्बुद्धी ते कोटी म्हणू नये,
तैसे ते पोटी म्हणू नये.
सद्गुटी
जैशी दीप कळिका धाकुटी,
जैसी दीप कळिका धाकुटी,
परी बहु तेजा ते प्रगटी,
परी बहु तेजा ते प्रगटी,
तैसे सद्बुद्धी ते कोटी म्हणू नये,
तैसी सद्बुद्धी ते कोटी म्हणू नये.
जैसी दीप कळिका धाकुटी,
जैसी दीप कळिका धाकुटी,
परी बहु तेजा ते प्रगटी,
परी बहु तेजा ते प्रगटी,
तैसी सद्बुद्धी ते कोटी म्हणू नये,
तैसी सद्बुद्धी ते कोटी म्हणू नये.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की सद्गुरु जोग महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव
जय, जय, की जय, दत्त दत्त दत्त
दत्त.
दत्त.
लाईट चालू कर.
आज जेवढे तरुण वर्गातले वर्ग या ठिकाणी आहे त्यांना सर्वांना विनंती आहे की आज आपण वाढायचंय. आज समाज थोडा जास्त आहे. के के महाराज, आपल्याला जैन उद्योग समूहाच्या वतीनं या ठिकाणी एक छोटंसं गिफ्ट हॅम्पर आलेलं आहे, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. आज पुरुष बसले तरी त्यांना वाढलं जाणार नाही याची नोंद घ्या. फक्त महिलांनाच पहिल्यांदा वाढायचं आहे, मग महिला तुम्हाला वाढतील. पहिल्यांदा महिलांना बसू देत आणि संस्थेचे विद्यार्थी बसा, बाकी कोणी बसू नका, तुम्हाला वाढलं जाणार नाही. त्यामुळे फक्त महिला बसतील, त्याच्यानंतर तुम्ही बसायचं आहे, विद्यार्थी बसणार. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.